नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मी आता काही व्हिडिओंची मालिका करावी असा विचार करतोय. मालिका यासाठी की जे जे काही म्हणून नरेटिव्ह सेट करणं चाललंय ना, जो जो काही विचार रुजवण्याची प्रक्रिया असते, विचार म्हणावं का विकार हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. एखाद्याचा विचार दुसऱ्याला विकार असू शकतो, तो समाजासाठी विकार असू शकतो, अशी स्थिती आहे. ज्याचं खावं तूप त्याची गावी गाणी असं आपल्याकडं म्हणणं आहे. म्हणजे ज्याचं खाल्लंय ना त्याचं वाजवायचं असतं. आता या मराठी माध्यमांच्या मध्ये जो काही वाजवण्याचा प्रकार चाललाय तो किती धोकादायक आहे हे मला तुम्हाला उदाहरणांच्या सहित दाखवायचं आहे. नरेटिव्ह सेट करणं काय असतं जरा आपण नीट बघूया. मी तुम्हाला काही बातम्या दाखवणार आहे, वेगवेगळी माध्यमं दाखवणार आहे, त्यातली वस्तुस्थिती दाखवणार आहे. सगळं जरा नीट आपण तपासून बघूया, व्यवस्थित तपासून बघूया. मोदींनी शपथ घेतली आणि जो काही पोटशूळ महाराष्ट्रातल्या पत्रकारांना उठला की बस त्यांना उगाच HMV, चाय बिस्कुट, लाभार्थी या कॅटेगरीत आपण उगाच मोडत नाही. येतो राग असं बोललं की, पण वृत्ती कशी आहे ते आपल्याला कळून येईल. सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला लोकसत्ता दाखवतोय. लोकसत्ताच्या ऑनलाईन पोर्टलवरची एक बातमी, अजित पवार नाराज आहेत. अजित पवार नाराज आहेत. ती बातमी तुम्ही बघा, त्या बातमीत तुम्हाला दिसतंय की अजित पवार नाराज आहेत, 15 ऑगस्ट पर्यंत काहीतरी निर्णय घेण्याची शक्यता आहे वगैरे वगैरे सगळं. मंत्रिमंडळात समाविष्ट करता आलं नाही म्हणून नाराज झालेत. एका खासदारावर त्यांना कुणी घेतलं नाही, बाकीचे घेतले, जितनराम मांझी घेतले. काय बातम्या चालल्या बघा. म्हणजे बातम्या चालवणारे हेच, एका खासदाराला नाही घेतलं, अजित पवारांच्या पक्षाला नाही स्थान दिलं, काहीच स्थान नाही आहे, हे जाणीवपूर्वक चालवल्या गेलं. आणि जेव्हा असं जाणीवपूर्वक चालवलं जातं तेव्हा हेतू काय असतो कळतो. बरं, ही जी बातमी चालवली अजित पवार नाराज असल्याची, त्याच दैनिकाच्या ऑनलाईन पोर्टलवरती अजून एक बातमी आहे, ते म्हणजे आमची कोणतीही नाराजी नाही असं अजित पवार सांगतायत, ते बघून घ्या. त्या दैनिकात तुम्हाला कळतं की अजित पवार नाराज नाही हे सांगतायत, तेच दैनिक नाराज असल्याचं सांगतायत. बातमी कोणती खरी आहे? म्हणजे एकाच दिवशी तुम्ही दोन दोन बातम्या देणार, नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करणार. गंमत अशी की रुटीन पहिल्या मेन पेजवर ही बातमी द्यायची नाराज असल्याची, मग नाराज असल्याचं चालवायचं आणि सांगत राहायचं की नाराज आहेत, काही खरं नाही, काही खरं नाही, काही खरं नाही. हे काही खरं नाही वालं जे रुजवायचं ना, त्यासाठी हा सगळा धंदा चाललेला असतो. म्हणून गिरीश कुबेरांनी जरा आपल्या ऑनलाईनकडं नीट बघावं की आपणच कशा बातम्या देतोय. बरं चालवा ना, तुम्हाला नरेटिव्ह चालवायचं आहे तर एकच बाजूने चालवा. हे असे खोटे खोटे बातम्या द्यायच्या आणि पुन्हा त्याचे वेगळीकडेच एक वेगळी माहिती द्यायची, हे धंदे बंद करावेत. जरा थोडं पुढे जाऊ. आज तक आणि आज तकचा Mumbai तक आणि एबीपी यांनी एक बातमी चालवली. दोन्ही बातम्या तुम्हाला मी दाखवतो. ही Mumbai तक आज तक वाल्यांची बातमी बघून घ्या आणि एबीपी वाल्याची बातमी पण बघून घ्या, जिचे स्क्रीनशॉट मी काढून ठेवले आहेत. त्रिशूरचे केरळाचे खासदार आहेत सुरेश गोपी, ज्यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं गेलंय आणि त्या बातमीत सांगितलंय की हे त्रिशूरचे सुरेश गोपी नावाचे खासदार आपला पक्ष आपल्याला मंत्रिपद देतोय, ते नको म्हणतायत, ते मंत्रिपद सोडण्याच्या तयारीत आहेत. बातमी काय आली? इकडे शपथ घेतली आणि तिकडे मंत्री सोडणार लावलं. लगेच अस्वस्थ, लगेच अस्वस्थ, लगेच अस्वस्थ. याचं कारण आहे मंडळी, याचं कारण असं आहे की यांना हे दाखवायचं आहे, नगरमध्ये जे शरद पवार बोलले ते की सरकार लंगडं आहे, ते दाखवायचं आहे. त्यासाठी या स्वरूपाच्या बातम्या जाणीवपूर्वक दिल्या जातात, जाणीवपूर्वक दिल्या जातात. आता या सगळ्या बातम्या देणाऱ्यांना चपराक लगावली ती गोपींनीच. गोपींनी जे ट्विट केलंय ते जरा नीट बघून घ्या. या ट्विटमध्ये तुमच्या लक्षात येत आहे की गोपी म्हणतायत की मोदींच्या वरती माझा विश्वास आहे, मी भरोसा ठेवतोय मोदींच्या वरती. म्हणजे गोपी वेगळं सांगतायत, माध्यम वेगळं सांगतायत. नरेटिव्ह काय असतो हे आपल्याला ह्याच्यातून लक्षात येतं. जरा पुढे जाऊया, एवढ्यावर नाही थांबत. म्हणजे मी उगाच तुम्हाला या एक दोन उदाहरणावरून जातोय असं वाटेल, तसं नाही येते, पुढे अजून जावं लागेल. काही बातम्या, हलकटपणा किती असतो बघा, हलकटपणा किती असतो. एबीपीच्या एक बातमी मी बघितली, 7 जूनला 10:44 रात्री ही बातमी टाकली होती आणि त्यात बदले बदले से मोदी असा एक आर्टिकल टाकलं होतं. बदले बदले से मोदी. मग ते स्वतःला फ्रेममध्ये कसं ठेवायचा प्रयत्न करतात, आपणच कसे फ्रेममध्ये बसतात, मग आता सरकार आल्यावर काय केलंय, हे सगळं दाखवायचा प्रयत्न. ती तारीख जरा नीट बघा, तुमच्या लक्षात येईल की 7 जून 10:44 PM ला ही बातमी टाकलेली आहे. साहेब, खाजवायचा कंड इथे जिरत नाही, माफ करा शब्द जरा विचित्र वापरतोय, इथे जिरत नाही, अजून दाखवावा वाटतो, अजून खाजवावं वाटतं. आणि मग 10 जून ला 4:33 ला हीच बातमी पुन्हा पाठवली जाते. आहे का नाही खरी गंमत? बघा ती बातमी, त्यात तुमच्या लक्षात येईल की पुन्हा एकदा तेच टाकल्या गेलंय.
म्हणजे मोदीला बदनाम करायचं आहे, मोदीला अस्थिर दाखवायचं हे सगळं. त्याचं कारण नगरमध्ये शरद पवारांनी केलेलं भाषण आहे हे लक्षात ठेवा. सरकार लंगडं आहे हे दाखवण्यासाठीचे हे सगळे उद्योग चालू असतात, हे तुमच्या समोर यावेत यासाठीच हा पहिला व्हिडिओ केला आहे. आणि हाच नरेटिव्ह कसा फेक चालवला जातो हे अन्य व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. आवडलं असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.